इयत्ता नववीमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयामधील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती घेऊया. या भागात बारावे प्रकरण ध्वनीचा अभ्यास या प्रकरणातील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. पान नंबर एकशे अठ्ठावीस वरील शोध घ्या हा मुद्दा स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर एकशे एकोणतीस वरील सुरुवातीचा भाग करून पहा ही कृती विद्यार्थ्यांनी घरी करून पाहायची आहे. याच पानावरील शेवटचा भाग इटालियन भौतिकशास्त्रज्ञपासून खूपच जवळ आहे ही माहिती अतिरिक्त वाचनासाठी आहे. पान नंबर एकशे तीस वरील इतिहासात डोकावताना ही माहितीसुद्धा अतिरिक्त वाचनासाठी आहे. पान नंबर एकशे एकतीस वरील श्रव्यातीत ध्वनीचे उपयोग ही माहिती स्वयं अध्ययनासाठी आहे. पान नंबर एकशे बत्तीस वरील जरा डोके चालवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. तसेच त्याखालील भाग परिसरातील विज्ञान विजापूरच्या गोलघुमटाची माहिती ही अतिरिक्त वाचनासाठी आहे. या पानावरील शेवटचा भाग तुलना करा हा स्वयं अध्ययनासाठी आहे. पान नंबर एकशे तेहतीस वरील जरा डोके चालवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर एकशे चौतीस वरील शेवटचा भाग हे नेहमी लक्षात ठेवा हा भाग अतिरिक्त वाचनासाठी आहे. पान नंबर एकशे पस्तीस वरील हे नेहमी लक्षात ठेवा हा भाग अतिरिक्त वाचनासाठी आहे. पान नंबर एकशे छत्तीस वरील उदाहरण तिसरे हे स्वयं अध्ययनासाठी आहे. तसेच शेवटचा भाग सोनारचे तंत्रज्ञान ही दिलेली माहिती अतिरिक्त वाचनासाठी आहे. अशा रीतीने ध्वनीचा अभ्यास या प्रकरणातील हे विविध मुद्दे वगळलेले आहेत. धन्यवाद.